कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे शंभर टक्के शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता शंभू oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा तनपुरे super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक चौऱ्याहत्तर दहा एकाहत्तर ब्याऐंशी तेवीस किंवा पंच्याण्णव झिरो तीन सव्वीस पंचावन्न पंचावन्न.
कर्जत तालुक्यातील प्रभ प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या भव्य राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार निलेश लंके यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रदर्शनाला शेतकरी, उद्योजक आणि नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून यामुळे तालुक्यात कृषी क्षेत्रात एक नवीन दिशा मिळणार असल्याचे मान्यवरांनी नमूद केले आहे. या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला राज्यभरातील शंभरहून अधिक स्टॉल्सने सहभाग घेतला आहे. यामध्ये आधुनिक कृषी तंत्रज्ञान, जैविक शेतीसाठी वापरण्यात येणारे साधने, उच्च दर्जाचे बियाणे, खते, सिंचन प्रणाली आणि शेतीसाठी उपयुक्त यंत्रणा, सामग्री यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि कृषीशी संबंधित माहिती एका ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या प्रसंगी राजेंद्र फाळके, बापाजी धांडे, सुरेश शिंदे, भाऊसाहेब तोरणमल, सतीश पाटील, गणेश जठार, काकासाहेब तापकीर, प्रतीक ढेरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी या उपक्रमाचे कौतुक करत शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी अशा प्रदर्शनाची वारंवार गरज असल्याचे अधोरेखित केले. कर्जतमधील हे भव्य कृषी प्रदर्शन तालुक्याच्या विकासासाठी एक ऐतिहासिक टप्पा ठरू शकतो.
कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण गुरुदत्त नर्सरी, निलंगे ग्रीन सिटी, कर्जत. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा, शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक शहाऐंशी झिरो झिरो बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी झिरो पंच्याऐंशी पंच्याऐंशी दोनशे दोन, चौऱ्याण्णव झिरो एकेचाळीस वीस झिरो एकोणसत्तर. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.